maharashtrachihasyajatra मधील विनोदवीर प्रमुख भूमिकेत आहेत म्हणून आणि त्यात भर म्हणून चित्रपटाच्या दिग्दर्शनाची धुरा सुद्धा हास्य जत्रेमधील प्रसाद खांडेकरनी सांभाळली असेल तर त्या चित्रपटाबद्दल नक्कीच उत्सुकता असणार ना? मला तरी होती. त्यात ट्रेलरही बरेच रंजक वाटले होते. शिवाय रिटर्न जाणार नाही या गॅरंटीवर एकदा येऊन तर बघा असे आग्रहाचे निमंत्रण होते, म्हणून कसलाही विचार न करता गेलो सिनेमागृहात. एक आठवडा उलटला तरी ॲनिमलची क्रेज काही कमी होण्याचे नाव घेत नाहीये, कारण एवढे हास्य महारथी असूनही एकदा येऊन तर बघा च्या दिवसाला असलेल्या एकमेव शोला मोजून दहा लोकही नव्हती. हसून हसून आता आपले पोट दुखणार या अपेक्षेने मी आपला पडद्यावर लक्ष केंद्रित केले खरे, पण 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 काय झाले सांगतो. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल आणि आज मी तुमच्याशी बोलणार आहे आज प्रदर्शित एकदा येऊन तर बघा या मराठी सिनेमाविषयी. मित्रांनो, असं म्हणतात comedy is a serious business आणि कॉमेडीचा हा बिझनेस समीर चौगुले, प्रसाद खांडेकर, नम्रता संभेराव, विशाखा सुभेदार, ओंकार भोजने, वनिता खरात हे सर्व हास्यवीर किती सिरियसली करतात हे आपण सर्वजण जाणतोच. म्हणूनच समीर चौगुलेचा अपवाद वगळता हास्य जत्रेमधील ही सर्व मंडळी एकदा येऊन तर बघाद्वारे मनोरंजन करायला येत आहेत म्हटल्यावर अपेक्षा तर असणारच ना. पण मित्रांनो, कॉमेडीचा हा सिरियस बिझनेस करायला ना त्यासाठी तितकीच सिरियसली लिहिलेली पण अजिबात सिरियस नसलेली एक पटकथा लागते आणि त्यासोबत खुमासदार असे विनोदी संवाद अथवा पंच लागतात. एकदा येऊन तर बघाचा घोळ नेमका तिथेच झालाय. म्हणजे श्रावण girishkulkarni, फाल्गुन प्रसाद खांडेकर आणि कार्तिक ओंकार भोजने हे तीन भाऊ. सोबतीला श्रावणची बायकोची भूमिका तेजस्विनी पंडितनी केली आणि तिची लहान बहीण नम्रता संभेरावची भूमिका. हे सर्व आपल्या हिल स्टेशन सदृश्य अशा गावी वडिलोपार्जित जागेवर उभ्या असलेल्या एका घरात हॉटेल चालवण्याचा प्रयोग करून बघण्याची ठरवतात. पण दुर्दैवाने तिथे येणाऱ्या गिराईकांचे, कस्टमर्सचे एकानंतर एक मृत्यू होत जातात. या सर्व मृत्यूची जबाबदारी आपल्यावर येऊ नये आणि आपल्या हॉटेलचे नाव खराब होऊ नये म्हणून ही सर्व मंडळी या मृत लोकांच्या डेड बॉडींच्या ची एकानंतर एक अशी विल्हेवाट लावतात आणि या सर्व फेऱ्यात हे सर्व कसे अडकतात असे सिनेमाचे एक ढोबळ कथानक आहे. पण मित्रांनो, झालंय असं की परितोष पेंटोरे पेंटोर यांचे हे कथानक मुळात खूप उथळ, बाळबोध, अपरिपक्व आहे. म्हणजे एकानंतर एक होणारे मृत्यू आणि त्यांच्या शवांची विल्हेवाट लावण्यासाठी या सर्वांची चाललेली धडपड हे हास्य निर्माण न करता हास्यास्पद होत जातं. चित्रपट लिखाणात जसा गणलाय तसाच दिग्दर्शनातही गणलाय.
पटकथेमध्ये तुम्हाला खिळवून ठेवतील अशा प्रसंगांची रेलचेल अगदी शून्य आहे. मध्यंतरानंतर कथानक भरकटत जातं आणि क्लायमॅक्स तर अगदीच बालिश नोटवर नेऊन ठेवलाय. प्रसाद खांडेकरचे हे दिग्दर्शन क्षेत्रातलं पहिलंच पाऊल असल्याने त्याचा यात नसलेला अनुभव चित्रपटभर अगदी स्टार्ट टू एंड पदोपदी जाणवतो. सव्वा दोन तासांच्या लांबीत अगदी बोटावर मोजावी इतक्याच प्रसंगात हास्याची निर्मिती होते व ती सुद्धा अगदीच खळाळून तर अजिबातच होत नाही. हास्य जत्रेचे कलाकार आहेत म्हटल्यावर पोट धरून हसायला मिळणार या अपेक्षेने जाणाऱ्या प्रेक्षकांचा मात्र इथे हिरमोड होतो. अभिनयाच्या बाबतीत बोलायचे झाल्यास कामे सर्वांचीच चांगली झाली आहेत. म्हणजे गिरीश कुलकर्णी असो, प्रसाद खांडेकर असो, ओंकार भोजने असो किंवा तेजस्विनी पंडित आणि नम्रता संभेराव या सर्वांनीच भूमिका अगदी चोख बजावल्या आहेत. पण तरीही गिरीश कुलकर्णी यासारखा प्रचंड प्रतिभा असलेला कलाकाराचा म्हणावा तसा उपयोग काही करून घेता आला नाही याची मात्र मला शेवटी खंत वाटली. विशाखा सुभेदार, भाऊ कदम, वनिता खरात यांच्या वाट्याला खूपच कमी लांबीच्या भूमिका आल्या. संगीत, पार्श्वसंगीत, छायांकन, संकलन आणि निर्मिती मूल्य या बाबतीत सुद्धा चित्रपट अगदी ॲव्हरेज आहे. शिवाय या प्रकारची विनोद निर्मिती आउटडेटेड वाटते. म्हणजे अशा प्रकारचे विनोद मराठी सिनेमात अगदी ऐंशी नव्वदच्या दशकात असायचे. आताचा प्रगल्भ मराठी प्रेक्षक विनोदाच्या नावाखाली असले बाळबोध कथानक बघायला का म्हणून मल्टिप्लेक्सचे महागडे तिकीट घेऊन जाईल याचा विचार निर्मात्या दिग्दर्शक मंडळींनी करायला हवा. नुसतेच आम्हाला शो मिळाले नाहीत म्हणून अगदी विधानसभेत प्रश्न उपस्थित करून काय उपयोग? त्यासाठी तुमचा कंटेंट सुद्धा तितकाच स्ट्रॉंग हवा, हो की नाही? नाहीतर काय होईल, तुम्ही म्हणाल एकदा तर येऊन बघा, पण होईल तुमच्या त्या खालच्या टॅगलाईन सारखे, रिटर्न जाणार नाही. असे सिनेमे बघायला तुम्ही प्रेक्षकांना बोलवाल तर प्रेक्षक परत तुमचे सिनेमे बघायला रिटर्न जाणार नाही, परत जाणार नाही. हास्य जत्रा करणं वेगळं, त्यातले स्किट करणं वेगळं आणि चित्रपट निर्मिती वेगळी, हे या चित्रपटाच्या लेखक दिग्दर्शक दिग्दर्शक मंडळींनी समजून घ्यायला हवे, कारण comedy is a serious business. मित्रांनो, माझा तर अपेक्षाभंग झाला, त्यामुळे मी या सिनेमाला दोनपेक्षा जास्त स्टार द्यावे या मताचा अजिबात नाही आहे. माझे म्हणणे खोटे वाटत असेल तर चित्रपट जेव्हा टी व्हीवर येईल किंवा ओ टी टीवर येईल तेव्हा तुम्ही पण एकदा बघून तर बघा. मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा एकदा येऊन तर बघाचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.